Kolhapur जिल्ह्यातील राष्ट्रीय आणि राज्य महामार्गावर गेल्या वर्षभरात लहान मोठे तीनशे तेरा अपघात झालेत. या अपघातात एकशे तेहतीस लोकांचा मृत्यू झाला असून एकशे सदुसष्ट जण गंभीर जखमी झालेत, तर पस्तीस जण किरकोळ जखमी झालेत. जिल्ह्यात सर्वाधिक अपघात दुचाकी वाहन आणि पादचाऱ्यांचे झालेत. दुर्दैवानं रस्ता ओलांडताना तेवीस जण वाहनाच्या धडकेत मरण पावले. केवळ Kolhapur जिल्ह्यातील अपघातांची ही संख्या नक्कीच चिंताजनक आहे.
Kolhapur जिल्ह्यातून पुणे बंगळुरू आणि नागपूर रत्नागिरी असे दोन राष्ट्रीय महामार्ग जातात, तर सुमारे आठ राज्य महामार्ग आहेत. एकीकडं नव्या आधुनिक गाड्या मार्केटमध्ये येत आहेत, तर महामार्गाची परिस्थिती त्या मानानं सुधारली आहे. सुसाट वेगानं जाणाऱ्या वाहनांमुळं Kolhapur जिल्ह्यातील अपघातांची संख्याही वाढली आहे. एकीकडं अपघातांचं प्रमाण कमी करण्यासाठी अनेक महामार्गांचं रुंदीकरण आणि चौपदरीकरण किंवा अगदी सहा पदरीकरण केलं जातंय, पण मानवी चुका, वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन, बेफिकिरी, अति आत्मविश्वास किंवा दुर्लक्ष यामुळं रस्ते अपघातांचं प्रमाण वाढलंय. दोन हजार चोवीस या गेल्या वर्षभरात जिल्ह्यातील राष्ट्रीय आणि राज्य महामार्गावर तीनशे तेरा अपघात झाले. त्यामध्ये एकशे तेहतीस जणांचा मृत्यू झाला, तर एकशे सदुसष्ट जण गंभीर जखमी झालेत. कारसह इतर प्रवासी वाहनांचे तेरा अपघात झाले असून तेवीस जणांचा मृत्यू झालाय. मोटरसायकलींचे ऐंशी अपघात होऊन सत्याऐंशी लोकांचा मृत्यू झालाय, तर तेवीस अपघातात तेवीस पादचारी मयत झालेत. शिवाय किरकोळ चोवीस अपघातात पस्तीस जण जखमी झालेत. Kolhapur जिल्ह्यातील अपघातांची आणि जीवितहानीची ही संख्या गंभीर आहे. कारमध्ये सीटबेल्ट न वापरणं, दुचाकीस्वारांनी हेल्मेट न घालणं, ड्रंक अँड ड्राईव्ह अशा कारणांमुळं अपघातात मृत्यू होण्याचं प्रमाण वाढलंय.